बारावीला जेव्हा मला शहरामध्ये मी क्लासेससाठी वगैरे होतो, तिथं मी जिथं राहायचो ना तिथं ग्राउंड होतं क्रिकेटचं. आणि त्या ग्राउंडमध्ये मला काय झालं की खेळायची सवय लागली आणि खेळता खेळता मला असं वाटायला लागलं की हा मी थोडं चांगलं खेळतो.
हम्म.
आणि ते क्रिकेट एवढं माझ्या नसा नसात भिनलं की मी बारावीची परीक्षा दिली नाही.
हम्म.
म्हणजे मी बारावीची परीक्षा दोन वर्ष दिलीच नाही. मी डीएड साठी फॉर्म भरलेला आणि माझं ऍडमिशन झालं डीएड ला कोल्हापूर, कोल्हापूर गव्हर्नमेंट कॉलेजला माझं ऍडमिशन घेतलं. मी असं विचारलं की हा इथं कोणते कोणते स्पोर्ट्स चालतात. तर मला वाटलं नाही की आता चला ठीक आहे, आता मला कॉलेज लेवलवरून तरी मला स्पोर्ट्स भेटेल खेळायला, कॉलेजकडून खेळायला भेटेल. तर तिथं असं झालं की कबड्डी चालते जास्त. मला असं वाटलं की माझं क्रिकेट बंद होऊन जाईल. मी ऍडमिशन घेतलेला आता आणि पुढच्या तीस मिनिटांमध्ये मी ऍडमिशन कॅन्सल करून टाकली. दोन हजार एकवीसला चांगले मार्क आले प्रिलिम्सला.
प्रिलिम्स
पण काय झालं, सेकंड आन्सर की आली आणि मला वाटते की MPSC मधली अशी ती सेकंड आन्सर की होती की त्यांनी सगळ्यांचा घात केला, खूप जणांचा घात केला.
बारा बारा सोळा सोळा मार्क मिळाला.
येस. आणि त्याच्यामध्ये मी पूर्व परीक्षा झिरो पॉईंट पंच्याहत्तर मार्काने फेल झालो. मला असं झालं, मला असं वाटायचं यार अभी तो मुझे समझा था की कैसे पढ़ाई करना है, क्या करना है, क्या नहीं, आणि संपलं.
आणि
त्यामुळे मला वाटतं की MPSC क्षेत्रामध्ये जेव्हा येताना तेव्हा आपल्याला एक मार्गदर्शक कंपल्सरी गरजेचं आहे.
बरोबर
मार्गदर्शक जर नसेल ना तर तुमचे अनुभव घेण्यामध्ये आणि पुन्हा त्याच्यातून चुका दुरुस्त करण्या शिकण्यामध्ये तुमचा किती वेळ निघून जाईल तुम्हाला कळणारच नाही.
बरोबर कळलं.
कसं असतं की जेव्हा इस्रो जेव्हा रॉकेट लॉन्च करतो तर लॉन्च करताना त्याच्या प्रत्येक टेस्ट घेतो की काय होऊ शकते, काय होऊ शकते, प्रत्येक पॉसिबिलिटी विचार केला पाहिजे आपण की काय होऊ शकते, एका तासामध्ये काय काय होऊ शकते. नुसता अभ्यास करणं म्हणजे नाही, टेस्ट सिरीज सोडवणं, त्या टेस्ट सिरीज सोडवल्यानंतर त्या एक तासाचं कॅल्क्युलेशन, त्याच्यामध्ये तुमचा असे बरेच विद्यार्थी असतील की त्यांचा अभ्यास भरपूर आहे पण स्कोर येत नाही.
बरोबर
का? कारण त्यांना ते एक तासाचं प्रेशर हँडल होत नाही.
बरोबर
आणि अभ्यास आपण पेपर दिल्यानंतरच कळतं की ये मेरे मेरे पाले का था, इसको मैंने भी इसको मार दिया, लंबा मार दिया, छह मार दिया इसको, चलो अपने तकदीर में कुछ तो इससे बेहतर होगा, काहीतरी वेगळं असेल याच्यामध्ये.
बरोबर वेगळं लिहिलंय. म्हणजे अपयश ही यशाची एक म्हणून की पायवरणी आहे, बरोबर ना? ते अपयश आलं त्यातून एक मोठं यश तुम्ही पाहिलं.
माझं असं होतं की मी घरच्यांना जर समजा कुठं जायचं असेल गावाला तर ते काय करायचे, घराला लॉक लावून बाहेर जायचे दोन दोन तीन तीन दिवस. आणि माझी आजी आता ती नाहीये, तिनं खरंच ती जेवणाचं ताट घेऊन यायची, माझा मामा जेवणाचं ताट घेऊन यायचा आणि द्यायचे, गेट काढायचे, मला जेवणाचं ताट द्यायचं. म्हणजे असं होतं की मी घराच्या बाहेर पण नव्हतो. जेवताना पण असं व्हायचं माझं की माझं कुठलं तर असायचं, आता इकडे एखादा समाज सुधारक वाचू आपण, किंवा कानामध्ये समजा काहीतरी टाकायचं, वॉकिंग करतोय तर ऐकायचं. म्हणजे मी पूर्णपणे माझं असं होतं की माझं शरीर फक्त आहे आणि माझं सर्व जे आहे ना मी सर्वच MPSC ला अर्पण करून टाकलं.